तो पळपुटा होता आणि तिथे जाऊन तिथे व्हिडिओ टाकला की मी शिवप्रेमी आहे म्हणून. अरे तुला लाज वाटायला पाहिजे. अशा प्रकारे तू जिजाऊ साहेबांबद्दल, शिवरायांबद्दल, शंभूराजांबद्दल बोलतो, तुझी जीभ हासळायला पाहिजे. फक्त खोटं सांगत तो कुठेही पळाला आणि त्याच्यावर कारवाई जर नाही झाली ना, त्याला शिवप्रेमी त्याचा थोबाड रंगवतील, एवढं मात्र नक्की. त्याचाच कॉल होता, तो दारू पित असतो, मी माहिती घेतली.
फोनमधून आला होता.
रात्री 12 वाजून 2 मिनिटाचा त्याचा कॉल आहे. 10 नंतर तो दारूच्या नशेमध्ये असतो. त्या दारूच्या नशेमध्ये तो नालायक बरळला आणि पोलिसांनी हे सिद्ध केलं की त्याचाच कॉल आहे, त्याचाच नंबर आहे. तरी त्याची हिंमत कशी झाली व्हिडिओ देण्याची? आणि त्यातही त्याने माफी का नाही मागितली महाराष्ट्राची? त्या नालायकाने इथे येऊन महाराजांच्या टाचावर माफी मागितली ना, तरी त्याला सुट्टी नाही. आम्ही सत्ता सरकारमध्ये आहोत किंवा आम्ही आमदार आहोत हा भाग नंतरचा, पण आम्ही पहिल्यांदा शिवप्रेमी आहोत. या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही खातो हे फक्त छत्रपती शिवरायांमुळं.
Amol Mitkari सर आहेत. आत्ताच विधानसभेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. पहिलाच दिवस आहे. पहिल्या दिवशी फार काही झालेलं नाही आहे, परंतु महापुरुषांच्या अपमानाचा जो मुद्दा आहे तो वारंवार महाराष्ट्रामध्ये चर्चेला येतोय. Rahul Solapurkar असतील किंवा कोरटकर असतील, त्यावरती कारवाई होताना दिसत नाही राज्य सरकारकडून.
पहिल्या दिवसाला शोकप्रस्ताव झाल्यानंतर साधारण कामकाज संपतं. राज्य सरकार या बाबतीत सतर्क आहे, जागरूक आहे. आताच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांना मी या संदर्भात भेटलो. त्यांना सांगितलं, Rahul Solapurkar असेल किंवा प्रशांत कोरटकर असेल, असे नराधम यांना देशद्रोहासारख्या गुन्ह्याच्या खाली अटक केली पाहिजे. त्या व्यतिरिक्त संभाजी महाराजांवर पूर्णपणे लिखाण आजही उपलब्ध नाही आहे. ते लिखाण उपलब्ध झालं पाहिजे असं महाराष्ट्र सरकारने एक समिती गठीत करावी इतिहास अभ्यासकांची. शिवाजी महाराजांचे अस्सल चरित्र साधनं अभ्यासाला नाही आहेत, ते सुद्धा महाराष्ट्र शासनाने त्याबद्दलसुद्धा लक्ष घालावं. असे अनेक प्रकारचे काही प्रश्न मी सभागृहात उद्यापासून मांडायला सुरुवात करेल. पण जितक्या तातडीनं विकिपीडियावरचा चुकीचा मजकूर मुख्यमंत्री महोदयांनी हटवला, तितक्याच तातडीनं कोरटकर आणि सोलापूरकरवर कारवाई करावी अशी सरकारमध्ये असताना माझी अपेक्षा आहे.
परंतु कोरटकर जे आहेत ते मध्य प्रदेशामध्ये पळून गेलेत असंही समजलेलं आहे.
तो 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 हरामी पळपुटाच होता. तो पळपुटा होता आणि तिथे जाऊन हरामीनी तिथे व्हिडिओ टाकला की मी शिवप्रेमी आहे म्हणून. अरे तुला लाज वाटायला पाहिजे. अशा प्रकारे तू जिजाऊ साहेबांबद्दल, शिवरायांबद्दल, शंभूराजांबद्दल बोलतो, तुझी जीभ हासळायला पाहिजे. फक्त खोटं सांगत तो कुठेही पळाला आणि त्याच्यावर कारवाई जर नाही झाली ना, त्याला शिवप्रेमी त्याचा थोबाड रंगवतील, एवढं मात्र नक्की. फक्त फॉरेन्सिक त्यांनी त्याचा मोबाईल आज काहीतरी जमा केला असं कळतंय
मोबाईलच्या CDR मध्ये पण समजलेलं आहे की तो जो कॉल आला होता तो त्यांच्याच फोनमधून आला होता.
पोलिसांनी. करेक्ट, त्याचाच कॉल होता. तो दारू पित असतो, मी माहिती घेतली. रात्री 12 वाजून 2 मिनिटाचा त्याचा कॉल आहे. 10 नंतर तो दारूच्या नशेमध्ये असतो. त्या दारूच्या नशेमध्ये तो नालायक बरळला आणि पोलिसांनी हे सिद्ध केलं की त्याचाच कॉल आहे, त्याचाच नंबर आहे. तरी त्याची हिंमत कशी झाली व्हिडिओ देण्याची? आणि त्यातही त्याने माफी का नाही मागितली महाराष्ट्राची?
त्या नालायकाने इथे येऊन महाराजांच्या टाचावर माफी मागितली ना तरी त्याला सुट्टी नाही. आम्ही सत्ता सरकारमध्ये आहोत किंवा आम्ही आमदार आहोत हा भाग नंतरचा, पण आम्ही पहिल्यांदा शिवप्रेमी आहोत. या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही खातो ते फक्त छत्रपती शिवरायांमुळं. त्यामुळे
हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी त्यांना संरक्षण दिलं आणि त्या संरक्षणानंतर मग ते MP मध्ये पळून गेले. मग पोलिसांच्या देखरेखीखाली सगळं हे झालंय का?
पोलिसांचं काम असतं संरक्षण देणं. त्याचं कारण असं आहे की नागपूरमध्ये राजे भोसले आणि तमाम शिवप्रेमींचा जो उद्रेक होता त्यामध्ये या सोलापूर हा जो कोरटकर याला माहीत आहे की कदाचित मॉब लिंचिंगमध्ये आपलं काही बरं वाईट होऊ नये.
पोलिसांच्या देखरेखीखाली मग त्यांना MP मध्ये पाठवलंय का?
मी पुढचं सांगतोय ना, मॉब लिंचिंगमध्ये आपलं काही होणार नाही याची काळजी घेण्याकरता तो पळून गेला. त्यांनी विमानाचं तिकीट बुक केलं होतं का? तर त्यांनी विमानाचं तिकीट बुक केलं होतं. इंडिगो नावाचं विमान होतं. आणि ज्यावेळेस त्याला कळलं की आपल्या मागावर पोलीस आहेत, तो त्याच्या मित्राला गाडीमध्ये, पोलिसांना जी खबर होती की तो इंडिगोतून पळून जाणार, पण तो दुसरी कार घेऊन मध्य प्रदेशकडे निघून गेला. पण त्यावेळेस कोल्हापूरची पोलीस पण नागपूरमध्ये होती आणि नागपूर आणि कोल्हापूरच्या पोलिसांनी दोघांनी मिळून ते सर्चिंग केलं होतं. पण आता प्रश्न असा आहे की त्यांनी, ठीक आहे, हा आपण एक मान्य करूया की पोलिसांना गुंगारा देऊन तो पळाला असेल, कारण हे अट्टल सराईत गुन्हेगार जे असतात ते आरोपी, तुम्ही स्वारगेटमधला आरोपी बघा, स्वारगेट प्रकरणातला, सो सराईत गुन्हेगार होता म्हणून तो उसाच्या फळामध्ये लपला. तसा कोरटकर सराईत गुन्हेगार आहे, तशी प्रवृत्तीचा आहे, त्याच्यामुळे असं समजूया की पोलिसाला गुंगारा देऊन तो निघाला असेल. पण काल त्यांनी व्हिडिओ शेअर केला ना, ते लोकेशन तर ट्रेस होऊ शकतं, तो कुठं आहे, त्याला आणा, त्याच्या मुसक्या आवळा, साला सळवा ना काही दिवस जेलमध्ये. पण त्याला मला नाही वाटत सरकार वाचवेल. आणि जर सरकार वाचवण्याचा प्रयत्न जर सरकारने केला तर मग महाराष्ट्रातली शिवप्रेमी जनतेला त्यांना कोण आवरणार? आता मराठा क्रांती मोर्चा सगळा तो पण आता ॲग्रेसिव्ह झाला आहे. आणि ज्यावेळेस आणि हे फक्त एका मराठा समाजाचं कर्तव्य नाही आहे, हे महाराष्ट्रात जगणाऱ्या, महाराष्ट्रात राहणाऱ्या तमाम लोकांचं कर्तव्य आहे. माझी तर तुमच्या चॅनलवर मुस्लिम बांधवांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी कुराण शरीफची प्रत जर सापडली तर सन्मानानं डोक्याला लावून मुस्लिम सैनिकांकडे दिल्याचे उदाहरण आहेत. इतकंच काय, सुरतला स्वारी करताना मुस्लिम दर्गे आणि ख्रिश्चनांचे चर्च यावर हल्ले करू नका अशी सक्त सूचना शिवाजी महाराजांची असताना आज ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील यांनीसुद्धा हिरिरीने या चळवळीमध्ये सहभागी व्हावं. शिवाजी महाराजांचा अपमान म्हणजे हा प्रत्येकाच्या बापाचा अपमान आहे.
Rahul Solapurkar जे आहेत, अपमान केला शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यानंतर त्यांना म्हणजे माहिती अशी आहे की पुणे महानगरपालिकेमध्ये तज्ज्ञ सल्लागार म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे,
त्याकरता नाही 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 तज्ज्ञ सल्लागार म्हणून त्यांची नियुक्ती करण्याची शिफारस कोणीतरी केली होती, पण तात्काळ पालकमंत्री अजितदादांच्या ते लक्षात आलं, तशी विकृती त्या समितीवर येणार तर नाहीच, उलट सोलापूरकरवर जेवढी जास्तीत जास्त कलम दाखल करून त्याला हद्दपार करता येईल किंवा शिक्षा देता येईल त्याकरता पालकमंत्री.
परंतु अजूनपर्यंत तसं काही होताना दिसत नाही. म्हणजे दोन्ही केसमध्ये कोरटकर जे आहे ते अशा राज्यामध्ये गेलेले आहेत ज्या राज्यामध्ये बीजेपीचं सरकार आहे, म्हणजे एका बीजेपीच्या राज्यातून ते दुसऱ्या बीजेपीच्या राज्यामध्ये गेलेले आहेत, म्हणजे सरकारच त्यांना वाचवते असं स्पष्ट म्हणता येईल.
सरकार अशा आरोपींना वाचू शकत नाही. मी सरकारमध्ये आहे म्हणूनच सांगतो, तसं असतं तर मग मीडियावरचा मजकूर पण हटवला गेला नसता. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की तो इतके दिवस पडतोय कुठे? सोलापूरकर तर नालायक इथेच आहे महाराष्ट्रामध्ये. हा झाला तिकडे गेला आहे इंदोर राजस्थानमध्ये. यांना पकडून आणलं पाहिजे. आणि मला एक सांगायचं आहे की एखादा मुसलमान जर बोलला असता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा शिवाजी महाराजांबद्दल सोलापूरकर आणि कोरटकर बोलला तर त्याला अटक नाही झाली.
म्हणजे सोयीचं सगळं होतंय का? म्हणजे जितेंद्र आव्हाडांकडून बाबासाहेबांचा फोटो फाडण्यात आला जो मार्च महिन्यामध्ये महाडच्या त्याच्यावेळी, तर संपूर्ण म्हणजे देशभरामध्ये बीजेपीने रान उठवलं होतं, आंदोलनं केली होती.
कोण सोयीचं कर महाडला? करेक्ट.
परंतु अशा पद्धतीने ज्यावेळी कोरटकर म्हणजे देवेंद्र फडणवीस किंवा भाजपचे जवळचे जे लोक आहेत त्यांच्याकडून ज्यावेळी महापुरुषांचा अपमान होतो त्यावेळी सरकार किंवा भाजप किंवा भाजपसोबत असलेले सर्व घटक पक्ष सायलेंट मोडवर जातात.
असं आहे की ही गोष्ट तुमच्या गोष्टीचं मी समर्थन करतो की एखाद्या व्यक्तीकडून चुकीनं शिवाजी महाराज बाबासाहेबांच्या बाबतीत काही अशी दुर्घटना घडली, जे घडायचं नाही ते घडलं, तर रान पेटवलं जातं. आता अरुण शौरींनी बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अवमानजनक लिहिलं, अख्खं रान सत्ताधाऱ्यांनी विरोधकांनी पण पेटवलं होतं. पण मग अशा वेळेस आज तथाकथित हिंदुत्ववादी म्हणणाऱ्या संघटनाही शांत आहेत. ज्या पद्धतीने त्या आरोपींना जेरबंद करायला पाहिजे ते पण झालेलं नाही. आम्ही आमचे प्रयत्न तर साहेब, आम्ही आमचे प्रयत्न करणार आहोत. पण शेवटी मायबाप सरकारने
काय हा मुद्दा विधानसभेमध्ये उद्या?
विधान परिषदेमध्ये मी एक शंभू भक्त शिवप्रेमी म्हणून, विशेष म्हणजे संभाजी महाराजांचा एक अनुयायी म्हणून, बाबासाहेब आंबेडकर संभाजी महाराज हे आमचं दैवत आहे, शिवराय जिजाऊ. मी माझं काम प्रामाणिकपणे करेल. न्याय देण्याचं काम हे सरकारचं आहे. मी सरकारमध्ये जरी असलो तर प्रत्येक गोष्ट माझ्या मनासारखी होईलच असं नाही.